So what is up guys, welcome back to another new vlog. तर आज आपण करणार आहोत kaul chicken. गेल्या वर्षी केलेलं पोपटीचं. ही लोकच होती सर्व पोपटीला. काय माहित दिसतात की नाही आता सिनेमॅटिक मध्ये, बट गेल्या वेळी पोपटी केलेली आम्ही, तर यावेळी kaul chicken करत आहोत. सो प्रणीत, अच्छा प्रणीत पण ब्लॉग बनवतोय भाई.
आजचा आपला आपला ब्लॉग होणार आहे kaul chicken.
सोम सोम भाई, सोम भाई अलग एटीट्यूड में है,
आपला मागचा ब्लॉग होता पोपटी, तर आता kaul chicken.
थांब ना, याला ते शोधून देतोय.
भाव नहीं दे रहे. देखो
आता आपले बाकीचे मित्र यायचे बाकी आहेत, त्यांची आपण वाट बघूया.
सोम भाई को एटीट्यूड आ गया ना.
आणि हा आपला आमिर मित्र ब्लॉग मध्ये, आणि स्वागत आहे शुभम सावंत.
Welcome back.
अरे तुला हवंय?
तर गाईज सर्व येत आहेत आता, बघू सर्व येईपर्यंत टाइम जाईल.
कोकणातले बंधू.
सर्वे कितीचा टाइम दिलेला रे? 4:30चा. किती वाजले आता?
हे नको यार, रेंज
4:30चा टाइम दिलेला, 5 वाजून गेले तरी येत नाहीत भाई, काय बोलायचं. आणि हा ब्लॉग मराठीत आहे हा पूर्ण.
मला ब्लॉग मध्ये यायचं नाही. अरे
हा बघा आला भाई.
मला ब्लॉग मध्ये कुठे चिकन कुठे आहे?
तर गेल्या वेळी सामान फक्त मी आणि प्रणीत घेऊन आलेलो.
चिकन कुठे आहे?
यावेळी सामान विवेक आणतोय वाटतं ना. विवेक आणि तेजस काहीतरी करतायत यावेळी. गेल्या वर्षी आम्ही केलेलं, या वर्षी त्यांना करायला लावला आम्ही डबल. सोहमला पुढच्या वर्षी सोहमला घेऊया आपण काय.
अरे विवेक बोलतो मला चैतन्य घ्यायला येणार आहे.
हा मी घ्यायला येऊ बोल, आम्ही इथे थांबलोय. बघू तुला काय फाडायचंय सांग, सांग लवकर तुला काय फाडायचंय.
काय पाडायचं मला काय माहिती.
बघतोय काका कशी भाषा वापरतो बघा.
अरे 18+ कंटेंट कशाला बनवतो?
हा हे मागच्या वेळी लोकच बनवते, किती शिव्या घातल्या बाई.
तेच तर 18+ का घेतो.
माझ्या पप्पांनी बघितला ते काय तुम्हाला कळत नाही.
ठीक आहे चला, सर्व भेटल्यावर परत एकदा भेटू आपण. आणि बाकी पुढचं काय बीच वरतीच जाणार आहोत.
अरे तू खाली आहे, आम्ही इकडे आहे क्रोमाकडे.
कौल दाखव रे, कौल कुठे आहेत आपली?
पिशवीत आहे. अरे पागल, आम्ही पण हे तोंड उचलूनच आलोय.
हे बघा, कौल बिौल घेतली आहेत मस्त.
काय वजन आहे? चुप.
फोकस. हा तर सर्व घेतलंय. तर जाऊ बीच वरती.
अरे मेल्या कारनामा येते काय कोणाची
चिकन बिकन सर्व करून झाले ती लोक रेडी. बोनलेस चिकन घेतलाय आम्ही.
बोलतो वजन झालंय, मला उचलायला नाही जमत आहे.
सर्व होऊन आता आम्ही निघू.
मग जिमला काय घालून जातो?
सर्व भेटतील तेव्हा तुम्हाला दाखवू. ठीक आहे चला बाय बाय. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा हा, आणि इंस्टावर पण फॉलो करा. तो काही आम्ही निघालो आहोत आता बीचच्या साईडला. तेजस वगैरे आलाय.
हा बघा तेजस आपला मित्र,
हा बघा,
हा बघा तेजस.
घे मला घे मला घे. हा. तर आता आम्ही जाऊ. विवेक भेटेल तिथे, जो कधी येत नाही, आज आलाय. चला भेटू.
तर आपला विवेक भाई सर्व सामान घेऊन आलाय.
विवेक भाई तोंड दाखव.
खूप चालांना.
लाजतोय तो, थोडा लाजरा आहे.
दाखव ना, दाखव ना.
लाजतो तो थोडा, पण सर्व काम केलंय आज त्यांनी.
काय काम नाही करत, ब्लॉग बनवायला पाहिजे या लोकांना.
हे बघा,
आज त्यांनी चिकन घेऊन आलाय यात. हा विवेक.
वाव, किती किती किलो चिकन आणलाय?
काय
किती किलो चिकन आणलाय?
दोन ना, इथे बघून बोल ना
असं लाजू नको बाबा.
भाई, पोरी फॉलो करतील आमच्या इथे.
भाई, आपले बंदे कुठे? ओय तेजस, इकडे बस.
हे कुठे बसायला बोलतोय त्याला?
मी काय एकटा बसू?
अरे शिवी का? अरे यार,
शी, कुठे बसायला बोलतोय?
अरे मग मी काय एकटा बसू?
ये तेजस त्याच्या मागे बस.
ए मग तू माझ्या मागे बस.
नाही बस, तू एकटा बस,
कोण नाही, यश पण नाही, म्हणजे एकटा काय करू?
बस एकटा ये.
तुला बसायचंच नाही ना लवड्या.
हा
त्याला कंटेंट पण माहित आहे ना.
अरे डिकीट टाक ना.
काय नाही, जागा नाही, भरले.
अरे मी बोलतोय कौल खाली ठेव, ते हातात घेऊन बस.
हे पण घे ना, हे पण घेतो.
हा हे पण घे ना.
हे घे.
ए भाई, वजन आहे बे, माझी गाडी स्लो होणार भाई.
अरे गाडी स्लो ना, असं काय लॉजिक लावतोय हा?
अरे लवड्या, माझ्या इथे पेट्रोलच नाही बघ.
तर गाईज अशा प्रकारे आम्ही निघालोय, पण आम्ही तेलच नाही आणलंय आणि आम्हाला तेल कुठे भेटतच नाही.
वाव,
जिथे भेटू तिथे 1 लिटर तेल, अर्धा लिटर, एवढं तेल आम्हाला करायचं काय आहे? आम्ही निघालोय पण बिना तेल निघालोय.
काय नाही, आम्ही करू काहीतरी जुगाड.
आता काहीतरी आम्ही तेलाचा जुगाड करू आणि मग सुरू होऊ.
हा
चला मग बघूया कसा आपण जुगाड करतो.
फुल मजा. ब्लॉग पूर्ण एंड पर्यंत बघा.
गाईज आपल्याला फायनली तेल तर भेटलंय सुट्टा, खूप मेहनतीने इथे तिथे फिरून फिरून.
दाखवा.
काय बघायचं काय आहे तुला?
तो आम्ही जात आहोत आता कुठला बीच रे? नवापूर. नवापूरला जातोय. तेल किती मुश्किलने भेटलंय भाई. ती लोक काहीच काम नाही करत आहे, आम्ही दोघेच काम करतोय. मी पण नाही, प्रणितच करतोय फक्त.
50 रुपयाचं तेल भेटलंय.
आता आम्ही चाललोय भाई, पोचत आलो आम्ही, पोचत आलो. सेक्सी व्हिडिओ झाला भाई. शी, इथे पाणी काय एवढं एक. तर मित्रांनो आम्ही इथे दगडी शोधतोय, एक दगड भेटत नाही भाई. आणि या लोकांची फालतूची मस्ती चालली इकडे. काय अजीब अजीबोगरीब मस्ती चालली या लोकांची.
डब्यातून गायब झालंय
हे बघा, हे बघा, काय बोलायचं या लोकांना.
आमचं चिकन डब्यातून गायब झालंय.
डब्यातून चिकन गायब झाले.
प्रणित सर काय बोलणार तुम्ही?
इथे सर्व तसंच आहे.
हो प्रणित सर,
आणि सरची स्वतःची फाटून दोन
चला
4:30ला येणार होते. होय, इथे इथे दाखव.
आम्ही
4:30ला येणार होते आणि आता वाजले किती बघा, हे बघा गाईस.
गाईस टायमावर तर आलोय, बट आता दगडी भेटतील तेव्हा आपण ब्लॉग पुढे कंटिन्यू करू. ठीक आहे, चला बाय बाय. भेटल्या विटा भेटल्या फायनली, आता आम्ही करू शकतो.
प्रणित, प्रणित बॉस.
आणि ह्याने घाबरवलंय भाई लोकांना जोरात
हा,
आता सर्व
ओरडून.
तिकडे झालं, झाड हलत का होती?
मीच उचलू. ए
ए कुठे चालले?
झालं ना, भेटले ना.
थांब, उचलणार कोण?
उचल ना, आम्ही चार चार उचलू.
उचल रे.
गाईज, मी मेहनत करतो याच्या ब्लॉग साठी भाई.
बस झाले एवढ्या.
अरे अजून एक उचल. तीन नाही
हे ब्लॉग
प्रणितने घेतलेत.
घ्यायचे असतात.
मध्ये घे प्रणित.
ए, तीन नाही घ्यायचे असतात भाई कधी पण. अजून एक घे, एक.
हो, बॉडी बघ.
हा बाई बाई बाई, चल उचल उचल उचल.
हा, घे. तू पण उचल.
दोघं येणार फुटेज मध्ये.
हा, दोघं येणार भाई,
चल ना, उचल ना.
ए, कॅमेरामॅन वेगळा असतो,
उचल उचल.
दे.
तुम्ही लोक मेन युट्यूबर आहेत.
अरे उचल,
दे दे, एक दे.
घे ती चांगली वाली उचल, म्हणजे कसे सबस्क्रायबर जास्त वाढतील.
अजून एक उचल ना, लागेल कामाला येईल लाग. घे.
अरे ती तुटकी आहे.
ही चांगली, ही तुटती आहे.
ही चांगली आहे.
हे बघ, तुटते.
अरे तुटले अजून
ही चांगली आहे, चल.
हा चल.
चला आता सेटअप केल्यावरती भेटूया प्रत्येक.
अजून अजून पाहिजे.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे खड्डा खोदतोय, ह्याच्यावरती कौल लावू. फायनली जागा डिसाईड झाली आहे. आधी आम्ही तिकडे करणार होतो ओपनमध्ये, बट ही जागा बेस्ट आहे.
थोडी लाईटची कमी आहे,
विवेक भाई खूप मस्त काम करतोय आपल्यासाठी. बायला जाऊन पप्पी द्या.
थोडी लाईटची कमी आहे, समजून घ्या.
लाईट आता ह्या लोकांना आम्ही बोललेलो राजोडीला जाऊ, बट थोडं आता काय करू शकतो. विवेक भावा काठी घे ना, एवढी मेहनत करण्यापेक्षा. ही प्रणितच्या पाठी काठी आहे.
डबल फ्लॅश असला की चांगला होतो.
ही काय काय खोदून काढला नाही बा त्यांनी हातून.
काय काढलंय?
ही हाताने नको करू.
अरे तसंच करायचंय मग काय.
सो गाईज,
ब्रश कुठे आहे?
अबे.
नाही तर थोडा थोडासा ओततो
मग ब्रश कुठे आहे?
आता आम्ही
आणि
अरे निघ ना
तेल बिल लावतो.
थोडा
लवकर ते.
हा, तुला जसं वाटतं.
थोडासा ओततो.
हा, ते मातीचे हात परत ते तेलात घालशील.
यश, येताना प्लेट आणशील का एक?
एक काय?
बस बस बस.
किती मग?
त्या साईडला होत.
स्टार्टिंग पासून होत असेल, गळत येते मग ते.
तिकडे कसं?
अरे नाही,
तू
तिकडेच होतायच असतं.
ए, राहू शकतो, राहू शकतो, राहू शकतो.
अच्छा
अरे ते दगडावर आहे, ते राहणार कसं?
किती प्लेट आणू सांगू रे?
तर प्रणितने इथे अशा प्रकारे खूप
अरे एका
सहा.
चांगलं हे केले.
सहा एक एक मध्ये काय एवढंच राहणार का?
ए यश, पेट्रोलचं
बस झाला ना.
बस इकडे या दोन लाईन
पाईप भेटलं तर आण ना.
पेट्रोलचा पाईप पण आणशील?
मध्येच आपण होतायचो. इथे इथे.
पेट्रोलचा पाईप
ए नाही,
हे बस झालं, आता स्प्रेड कर.
चुकून काढतो ना आपण. हे बस बस.
पेट्रोलचा पाईप.
पाडवलं ना सर्व.
तर गाईज आता पेटवलंय आम्ही पूर्ण.
प्रणितला मारला 4-5 जणांनी मिळून.
याच्यावर ऑइल एकदम नीट प्रमाणे लावलंय.
ये पटकन रे.
हे भाई, हा बघा, हा शिवी देणारा पोरगा
दाखव आधी. आग पेटवणं म्हणजे मुश्किल काम.
अरे व्हिडिओ चालू कशाला ठेवली पागल?
इथे चालू आहे,
हे काय शेकोटी करायला?
नाही.
शेकोटी करतोय,
सगळ्या साईडून हे कर ना, म्हणजे असं.
अच्छा तसं करताय का?
अरे तू प्लेटी घेऊन ये फक्त.
कव्हर करतोय भाई.
हे तर लाकडी.
नंतर परत तेल नाही लागणार ना?
कागदाची प्लेट असतात माहितीये?
तेल
ठीक आहे, चला आम्ही नंतर भेटू आता. तर गाईज, आता पेट्रोलचा जुगाड करतोय डायरेक्ट.
एवढा मोठा कुठे?
अरे भोग छोट आहे.
आता कर.
अरे लाकूड घुसाव. नको नको, थांब थांब, कागद जळ. कागदानी लाकडाला लाव.
नाही, अजून बारीक कर, अजून बारीक कर.
अजून बारीक कर.
हा लाकडावर त्याचं हे ठेंब पाड, ग्रीस कर त्याला.
लाकडाला लाव.
ए, लाकडचा आणू का लाकड?
अरे लाकडाला लाव. काय काय
कोण? हे पण घे ब्लॉग मध्ये.
येतच आहे, व्लॉगच चालू आहे. लुब्रिकेंट करा याला, मग विवेक टाकू.
हे माझ्या गाडीला नका लावू रे. अरे असं नको करू, थांब ना.
जोली गाडीला लावलं.
अरे तू आता लावायला पण घेतलं,
लांब तर हे कर.
हा तू असं
मला काय माहिती तू लगेच लावायला घेतलं ते.
हा, काय स्मेल आहे बेंच.
हे बघा सोहमचा दाखव, सोहम पेट्रोलचा नशा.
सो पेट्रोल नशा.
बंद कर आता.
चला गाईज, झालं.
अरे काय घुसवतोय?
लगेच पेट गेला.
सो गाईज, आता आपला सेट.
अरे तू पुढे लाव ना आग.
दे इथे मला नाही, मला लावायचे आहे.
<laughs> बाबू आहे लहान.
व्हिडिओ आली.
व्हिडिओ आई खतरनाक.
ए भिजवला ना बाईने.
नाही नाही, हे
कसं भुपकन जाळलं,
नाही दिलेलं.
आतमध्ये आहे.
थोडं झुपकन जाळलं.
सो गाईज, आता आपला सेटअप आहे.
हे आता
सो गाईज, झालंय
आता
लाकडा आणा अजून.
सर्व.
गरम झालं की आपण चिकन लावून नाही घेऊ.
हा, आता याच्यावरती आम्ही चिकन लावू, ठीक आहे.
तवा फ्राय नाही पाहिजे.
बरोबर बरोबर भाई.
ए हा पायाने तोड ना आवाला.
मला वाटलं काय बोलतोय बाई अजून.
हे तोपर्यंत काट्या तोडून या ना.
अरे आवाला पायाने तोड. हा मग कुठे ते आम्हाला माहिती.
ते बघ, ते बघ, सोहम दाखव त्याला.
ए चल चल. अरे मारायला कोणतरी एक या ना.
चला आम्ही भेटू आता हे गरम झाल्यावर.
चैतनची टॉर्च.
सर गाईज, इथे चिकन घेत आहे प्रणित. प्रणित चांगला नसेल बनलं ना तर बघा, मीठ मसाला नीट लावलाय ना.
हे ते ढवळ आधी टाकायचं असतं. अरे ढवळ ते वरवर.
तिथे आग नाही आहे भावा, पुढे घे जरा.
हे पुढे घे.
अरे हे दगडावर ठेवतोय तू, तिकडे लाव.
हा, मध्ये घे.
जर ढवळ ना ते मसाला. हे घालून बघ हा, त्याला भेटतंय कशी. बरोबर त्याच्यावरच आहे ना.
कडक विषय आहे भाई.
अरे तिकडे नाही, दगड आहे तिकडे.
ए एक काम कर तुझा.
तर मित्रांनो, आमचं ही एक साईड झाली आहे, ही नवीन काढली आहे.
ही काढ, चल, हे वाला काढ, चल चल.
ए प्लेट उघडून दाखव, प्लेट उघडून दाखव, प्लेट उघडून दाखव. हे बघा, इथे फुल आम्ही बनवलंय मस्त वाटतंय.
थांबा गाईज, मी खाऊन दाखवतो हा तुम्हाला. हे बघ, मी आता टेस्ट करून दाखवतो गाईज.
कसं आहे टेस्ट?
वाह,
सब कुछ धुंधला है धुंधला, सारे ये गम भुला के झूम रहा सब कुछ.
एकदम अप्रतिम.
वा, सुगंध तर भारी येतोय बाई,
हा मसाला आपला विवेक सेटअपने लावून आणलाय.
दाखवा दाखवा मसाला. हा एक नंबर.
सुगंध तर बाप येतोय. आता ही लाईन होईल, ही तर झाली आहे थोडीशी, फक्त थोडी ठेवली आहे व्हायला.
ती काढून घे ना, काढून घे ना.
अजून असे 3 डब्बे आहेत भाई. ए झाकण लाव. गाईज, आम्ही असे लाकडं आणतो, या लोकांनी काय नल्ले लाकडं आणलेले, काय आग लागतच नाही, एकदम नल्ले नल्ले आणलेले भाई, फुल नल्ले होते.
नल्ले. यांना यांना ब्लॉग बनवायचा आहे नल्ले बोलून.
So what is up guys, झालं आमचं.
अरे बाय, अरे अरे फ्लॅश मार ना बाबा.
ए फ्लॅश मार ना भाई तिथे जाऊन. तर झालं आमचा कौल चिकनचा प्लॅन पूर्ण प्रॉपर.
चल ना भाई इथे.
काय प्रणय?
आता इथे जरा साफसफाई चालू आहे.
हा, ही लोक जरा आम्ही असंच टाकत नाही आहेत कुठे, आम्ही सर्व स्वच्छ करून जातोय.
साफसफाई करून
तर या बातसाठी एक लाईक बनतं, ठीक आहे.
आम्ही करतोय हे व्लॉगर नाही, हे व्लॉग काढायला आले फक्त.
हा, ही लोकच करतायत ना, मी तुमचं नाव घेतोय ना भाई.
सर्व आम्ही मेहनत.
करायला आम्हीच सांगतो, त्यांना काय माहिती आहे.
हे आमची आयडिया असते भाई, काय बोलणार.
हा चला मग, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.
Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब.
तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि इंस्टावर पण भाई, इन्स्टा मेन आहे, तिथे रील्स येतात आमचे, तुम्ही रील्स बघू शकता.
चला. हां हां, ठीक आहे,
यूट्यूबवर आम्ही जास्त ऍक्टिव्ह नसतो, पण इंस्टावर फुल ऍक्टिव्ह असतो. ठीक आहे, चला भेटू आता परत पुढचा नवीन ब्लॉग बनेल त्यामध्ये.
चला. हां, भेटूया.
तब तक बाय बाय.